नमस्कार.
किती छान आहे
नमस्कार.
हा आज बघा,
ताई, किती चांगली दिसते, छान.
हा छान दिसते मी.
हो.
हो.
आज माझी वेणी घालणार आहे तू?
हो.
हो ना.
येते का वेणी घालायला?
हा.
गुंता काढ खालचा पहिलं.
हो.
आज दोघी दोघी माझे केस धरून वडतायत. खरं सांगू का, एक वर्ष झालं ही लोक इतकं प्रेम करतात ना माझ्यावर. अं, जरा असं त्यांना दुःख वाटतं की असं कसं झालं आमच्या ताईचं, हाय का नाही?
हो. हे घे, घे.
दुसरी वत्सला आजी बसले गुत्ता गोळा करायला.
हो हो.
<laughs> पाडोळकर घेतलाय का?
नाही, गुता मी घेतलाय. हो हो, घे जा.
हा, आता तुम्ही विचारणार आहे?
जा हो, विंचरणार आहे.
हो ना.
ती बसली आहे बिचारी काय.
हा ना. छान विचारत्या, मस्त वळण आहे.
हा.
हा,
छान वाटतं मला इचरायला. माझ्या बी मला हवस असते इकडं कोण विचारायची, कारण मला कधीच मिळलं नाही ऑपरेशनाने.
काय मिळलं नाही आश ऑपरेशन आणि काय?
लेकरं असं डोकं इचरायला, आंघोळ करायला पाच सहा महिने आंघोळ नाही केलेली.
हां, कधी तुमचं ऑपरेशन झाल्यावर?
मग ऑपरेशन मग काय करायचं, सारखं जावं जायला लागायचं. जिनं उतरले की दोन भाग व्हायचं.
हा ना.
खरं सांगते मी तुम्हाला.
कानावर
हे बघा, आज सेवा चालू आहे माझी. दोघी दोघी मिळून सेवा करतायत आणि कसली वेणी घालणार आहेत ते मी बघणार आहे.
बघा तुम्ही सरळ बसा, घालू यांनी
हो हो, घाला.
हा घाला. मृदुला आजीला पण हिनी येते म्हण. बरं, कोण चांगलं घालणार आहे बघू.
येते कोणतं का बरं का चांगली.
आज माझ्या केसाचं काय खरं नाही, दोघींनी चढावड लावले.
हो
कर विंचर.
म्हणलं मला आई तुझी वेणी घालू आम्ही, म्हणलं घाला. तुम्ही जशी पण वेणी घालता ती माझ्यासाठी खूप छान आहे.
हो,
आई आहे तो आमची.
हा <laughs> आई आहे मी तुमची.
खरंच आहे.
आता झालं, वत्सला मावशीचा दम झाला.
हे घे, हे घे,
मला येणे नाही, येणे नाही,
<laughs>
अगं घे,
येणीचं मला जमतच नाही. माझी
हे घे.
हा ना, बर.
नाही कधी घातली, बघितली ना तुम्ही कशी घालती, फुगा येतो.
हे काय चाललंय बघा आता. आज काही खरं नाहीये माझ्या केसांचं. दम लाग दम लागतोय का केस विचारता विचारता?
नाही मला जमत नाही.
मृदुलाजी छान पिकी वेणी घालणार आहे आज तुमच्या ताईची. काही खरं नाही आज. <laughs> आवळून आवळून घालते वेणी, आणि ती पण एका बाजूला घालते. एका बाजूला पहिलं घालायची ना वेणी. <laughs> असू दे असू दे, घाल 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 तू, असू दे. बरं असू दे, घाल घाल तू, असू दे.
काही मी तात्पुरती घातली. हा हा हो घे.
बरं घे, पुढं दे पुढं दे. हां पुढं दे पुढं दे. आता तुझी एक वेणी पुढं दे.
हा हा.
हे बघा, हे <laughs> ही एक वेणी घातली.
बिचारी आई माझी.
हे इकडून एक, आता अजून एक पाहिजे होती इकडून.
हो.
<laughs> वैशालीला हसायला आलं. वाकडी वेणी घातली मृदुला आजीने.
दोन वेण्या, दोन दोन वेण्या
हा.
दोन वेण्या घातल्या.
घातल्या असत्या तर झाल्या असत्या, इकडे एक आल्या असत्या.
धन्यवाद, thank you.
तर आता सगळ्यांना बाकीच्यांना भेटू. बस झाला वेणीचा प्रोग्राम. स्वयंपाक चालू आहे आणि भाकरी सुद्धा ताई देणार आहेत करून तिकडून. म्हटल्या मी भाकरी चुलीवर मस्त करून देते सगळ्याला, तुम्ही इकडं भाजी वगैरे काय बनवायचंय ते बनवा. तर आज हे पातेलं ठेवले शिजायला इकडं आणि आता शिजते. भात वगैरे करून झालाय. वैशालीचे चाललेत कामं आणि पाऊस पण भरपूर आहे बाहेर.
झालाय तिचं इथपर्यंत.
पाऊस एवढा आहे की पावसाने काय सांगायचंय. काय म्हणतोय पाऊस?
छान झालं. सुंदर.
सुंदर. पाऊस सुंदरच असतो.
हा. हो.
पावसात भिजायला अजून सुंदर वाटतं, पण भिजायचं नाही.
हो. नाही.
आज काय आहे मग तुम्हाला स्पेशल जेवण? होय?
आज पार्टी आहे पार्टी.
आज पार्टी.
अरे बापरे, आज काय आहे?
पार्टी.
<laughs> आकड पार्टी.
हा, आखाडी पार्टी आहे आज.
हा ना?
हो.
लुशीला विचारलं का? लुसू,
म्हणजे सारखी इकडून तिकडे करते आपली दुसरी बात.
लुसबायला वास येतोय ना घरातून?
हो हो.
हा, कुंभार का भिजतायत पावसात?
त्या मांजराला येतो वास, ते तिकडेच बसून राहिले.
ते नाही येत.
काही म्हणा, कुंभारला आपल्या चोवीस तास बाहेर हिंडायला पाहिजे. पाऊस आला बाहेर पाहिजे, ऊन पडलं बाहेर पाहिजे.
हो.
कुत्र्यांना ध्यान द्यायला लागतं. तिकडे कुत्रे
आता भामा आजी बसलेली आहे ना, बघितलं का?
फुकायचं, मग काय करायचं?
आज काय आहे स्पेशल?
ध्यान द्यावंच लागत.
स्पेशल काय आहे आज?
पार्टी आहेत पार्टी असे आहे काय.
कुंभार मॅडमला माहित आहे का?
माहिती ना.
काय माहित आहे?
आज काय मटण का काय?
<laughs> माहित आहे ना मटन का काय? मटन नाहीये पण एवढं महागाचं चिकन आहे.
असं द्या.
चिकन
काय का बरं आहे ना.
आहे ना, कोणतं काय ना, एक आहे ना
आता कसं झालं, महिना झाला,
वरती न्यायचंय का?
बाजूला.
बस झालं. कोणतं काहून नाही एक आहे ना, बस झालं.
बस.
किती कुंभार शानी आहे बघा तुमची. होय, ऑपरेशन करून झालं. ऑपरेशन केल्यावर खायला नव्हतं सांगितलं ना तुम्हाला, अंडे दिले पण चिकन नका देऊ म्हटले होते. आता झालं की दीड महिना, हा आता खावा.
चला.
काही डोळ्याचा त्रास पण नाही तुम्हाला.
नाही नाही नाही.
आज सकाळपासून पाऊस पडतोय, ऊन पडते, पाऊस पडतोय, ऊन पडते. कुंभार मॅडम बघा पाण्याचा सुद्धा वापर असा परफेक्ट असतो त्यांचा. बकेट लावले पाण्याला इथं. आता हे पाणी घेणार, पायऱ्या धुणार, इकडं तिकडं वतणार. एकदा जरा भाजीला बघून येते. हा इकडं बसलाय. त्यांचे केस वगैरे काढायचे तर आज म्हटलं काढावं म्हणून चार्जिंगला लावलेले हे. हे बघा कसं पावसा पावसामुळे ना दडून दडून बसतात इकडं. तर आज लुशीला जुलीला पण जेवण ठेवलेलं आहे इकडं. भात त्यांचा गार व्हायला ठेवलाय, थोडासा पकरसा टाकून चुरे टाकून मऊ केलेलं आहे त्याला. आणि त्यांना थोड्या वेळाने द्यायचं. त्यांचा टायमिंग आहे एकचा, त्यांनाही एक वाजता जेवायला देतो आपण. आणि इकडं बनवलेलं आहे आपल्या आजी लोकांसाठी सगळ्यांसाठी रस्सा भाजी.
आणि चांगली तरी आली ह्याच्यावरती. आता म्हणचाल ताईंनी भाजी करताना दाखवलेलं नाही, तर त्याबद्दल सॉरी, माफ करा. सगळं तयार करून दिलं होतं वैश वैशालीने मला, तर मी पुन्हा टाकलेली आहे इकडं. आणि आता तरी येते, चांगलं शिजते भाजी. तर हा असा आजचा बेत आहे आणि नेहमी आपण असंच बनवतो भाजी, साधी सिंपल. आणि आता बा बाहेर पण जाऊन बघूया जरा काय चाललंय त्यांच्या कड. तर हा इकडं आलाय आणि ओरोने डोसकं फोडून आलाय पूर्ण. रोहितला त्याला घेऊन जायचंय दवाखान्यामध्ये, कारण आपण जेव्हा एखाद्याला सांभाळतो त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. मुक जनावर आहे. तर रोहित म्हणला आई ह्याच्यामध्ये मी त्याला घेऊन जातो. इथंच जवळ मांजरीच्या कोपऱ्यावरती ह्यांचं सेंटर आहे, म्हणजे हॉस्पिटल आहे तिथं. तर आम्ही तिथंच घेऊन जातो नेहमी त्यांना. तर आई म्हटलं मी ह्याच्यामध्ये घेऊन जातो, पण काय करायचं पाऊसच आलाय. आता हे बाहेर चालले. आता नाही आम्ही काही असं आवडीनं वगैरे म्हणून नाही, पण खरं सांगू का, इकडं रस्त्याला कुठं मांजरं पडलेले दिसले ना, पिल्लं छोटी छोटी उचलून आणायची आणि त्यांना सांभाळायचं. आज आकाड पार्टी आहे आपल्या इथं दुपारची आणि सगळेजण जेवायला इकडे उभे राहिले. आणि हे बघा चुलीवरच्या मस्त भाकरी, केवढी मोठी भाकर बनवली आहे सुधाताईंनी. तर धन्यवाद म्हणा सुधाताईला, thank you.
धन्यवाद.
चुलीवरच्या भाकरी आहेत मस्त. हा इकडं रसा, इकडं सुक, इकडं भात, लिंबू कांदा, सपक अजून आणलेला आहे, लाडू आहेत. आजचं जेवण स्पेशल असणार आहे. काय स्पेशल? आम्हा आम्हाला खायचं होतं काल खरं तर. आम्हा म्हणत होती काय आम्हा सगळ्यालाच खायचं होतं. तर आता आपण उशीर करता जेवायला वाढू. आजचं जेवण आपलं आहे. तर ही सगळी लोक मी परत एकदा सांगते खाल्लेली आहेत आणि ह्यांचा जीव मी नाही मारू शकत. ज्यांना जे आवडतं ते मागतात आणि मी देते. तर आजचं आपलं जेवण दिलेलं आहे वैष्णवी दिदीनी. म्हणा वैष्णवी धन्यवाद, आणि खूप सारा बाळा तुला आशीर्वाद.
धन्यवाद. खूप सारा आशीर्वाद बाळा तुला.
तर वैष्णवी तुला परत एकदा खरंच खूप खूप आशीर्वाद आणि धन्यवाद. तर आज बघ सगळे आजी लोक खूप छान, म्हणजे त्यांना मस्त वाटणार आहे. आणि काय लागतं माणसाला, झणझणीत जेवण पाहिजे, डोक्यावर छत आणि दोन शब्द मायेने बोलणं, एवढं जर असेल ना तर माणूस शंभर पार करतो, करतो का नाही? तर आता मग काय ताव द्यायचा नुसता, हा रश्श्यावर ताव द्यायचा. आणि मी तुमच्यासाठी सपक रस्सा बनवला, एवढं काही तिखट नाही बनवलेलं, सपक केला, मीडियम रस्सा केला. तर पहिलं कोण येणार आहे माझ्याकडे ताट घेऊन? वत्सला आजी, वत्सला आजी, वा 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 वा.
तर वत्सला आजीला लाडू देते पहिल्यांदा.
हो का?
वत्सला आजीला एक भाकरी बस का वत्सला आजी?
नाही.
बस एक भाकर, थांबा, एक भाकरी, भात थोडासाच देते वत्सला मावशी, थोडासा, पुन्हा कांदा, लिंबू.
थोडा याच्यातला अर्धा. हो
त्या लाडू नंतर घेताय तुम्ही.
हो.
लाडू हा ठेवून दिला मी, हा लाडू इकडं कांदा लिंबू बस. पुढं घ्या, त्याच्यातच टाकलं. सॉरी बरोबर चला मावशी.
असं चालेल.
आणि एवढा काहीच मी तिखट रस्सा केलेला नाहीये, मस्त झाला. पण वैशाली म्हणत होती चला बसा, चला. आणि ताई इकडं टाकते, या इकडं पुढं सरळ धरा. आणि ताई सरळ धरा, सरळ सांडलं नाही पाहिजे. तुम्हाला लिंबू देऊ का? लिंबू एक मिनिट, भात घ्या. तुम्हाला भाकरी वाढते, भात घ्या. चला चला, सांडू नका.
नाही.
आका चल पुढं करा आका.
बस.
बस. अगं ताव द्यायचा, ताव पोळतं ना. कांदा, लिंबू, थोडासा भात. आणि वरतून पाऊस येतोय. काय वरतून पाऊस येतोय. हळू जा आका, आका हळू जा. मृदुलाजी काय म्हणताय? ठीक आहे. कसा झालाय तर सगळ्यांनी रसा करून सांगा मला.
हो.
भात देतो. भाकर पालथी नाही ठेवायची. हा चला चला चला, हा चला बसा बसा.
हो.
आता कुणाचं ताट आणलं?
मम्मीचं नवीन मम्मीचं.
उद्या
आजीचं.
हा.
बघा आपली आका खूप मदत करते. आपली जी आम्मा आहे ना, आम्हाला चालता येत नाही म्हणून आकाने घेतला आम्माचं ताट. आम्हाला म्हणा चुरून खा. हा
सगळं गरम गरम खा बाबा.
गरमच खायचं, मग पाऊस वरून येतो म्हटलं आका गरम नाही खायचं तर गार खायचं. हळून या आका, थांबा आका, दे जा आम्हाला दे. तर मस्त जेवण बनवलेले, पण अजून ह्यांचं काय ते मला सांगणं आलेलं नाही की ताई कसं बनवलंय म्हणून.
छान छान झालंय.
आजोबा ह्या गड्याला विचारू, हा गडी पैलवान गडी आहे.
छान झालं.
काय म्हणताय, भाजी कशी म्हणते?
छान.
हा
भाजी मस्त झाली.
चांगले आहे,
का बोलायचं नाही मला?
चांगले आहे.
चांगली आहे भाकर चुरा, असं चुरायची भाकर मी देते करून.
राहू दे, राहू दे, मी चुरतो चुरतो, राहू द्या, राहू द्या, एवढा भात खातो,
नको बघा मऊसूद भाकरी येतात. बर बर खावा. मी ह्याच्यात जरा असं करून ठेवते तुम्हाला अजून.
राहू द्या.
मी केलं.
हा भंडारी चुरा असं बारीक करा, चुरायची बारीक करायची भाकर. हा मस्त भिजवायची. काय म्हणतोय रसा?
छान, एकदम एक नंबर.
छान
एकदम मस्त झाले. छान झाले, छान एकदम नंबर एक.
सपक केलाय. पावसाळा दिवस आहे, पाऊस सारखा चालू आहे, म्हणून म्हटलं सपक भाजी करावी.
हो, छान झाली, छान झाली एकदम.
नाही काय नाही.
आणि मी लाडू कुणालाही देणार नाही, लाडू उद्या सकाळी खावा. आता फक्त सुशेला मावशीला गोड का दिलंय तर तिला तिखट जमत नाही, पण तिला सपक रसा दिलाय आळणी आणि थोडासा तिला लाडू दिलाय की ती म्हटली दे मला आई म्हटल्यावर. आम्हा आम्हा छकुले कसं विचारायचं का, कसं विचारायचं भाजी चांगली झाली का म्हणून, भाजी चांगली झाली का म्हणून कसं विचार,
ए अम्मा, हा మంచిగా అయిందా?
कसं మంచిగా अम्मा
మంచిగా అయిందా? కూర కూర కూర.
अम्माने मागितलं होतं त्या दिवशी खुरा. कसं हसू आले बघा, बघा कशी हसतीये, कशी झाले मला सांग. हा
चांगलं आहे, चांगलं.
बघा असं खायला लागतं आणि नाही दिल्यावर मग कसं होतं, कसं हसू आले तोंडावर किती दिवसांनी. धन्यवाद,
धन्यवाद, आशीर्वाद.
आशीर्वाद. छकुले तू सांग कशी झाला रसा.
मस्त. आणि ताई ताईला पाठी दिल्याबद्दल धन्यवाद, आशीर्वाद.
उगाच मस्त म्हणतो का बरं? एक वैष्णवीला खूप सारा आशीर्वाद आहे आजचा, धन्यवाद.
आई
धन्यवाद, आशीर्वाद.
रसा घ्या, जेवण आज झाल्याशिवाय मी जाणार नाही, पोटभर जीव घालूनच खाली जाणार आहे. रोज पण असतंय पण मी रोज थांबत नाही, लगेच जाते निघून, पण आज मी थांबणार आहे. मंगल मावशी आणू का थोडा रसा? हा मंगल मावशीला आपण चिकन थोडंसं दिलं होतं, कारण का तर मंगल मावशी थोडंसं करते आपली गडबड. हा मस्त.
काय छान झाली हा.
तुला सपक दिले माझी आई, तुला आणि रसा दिलाय.
छान झाली. छान.
छकुले काय म्हणते?
मस्त.
दमण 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 पाणी छान छान मस्त मस्त
चांगलं झालं आहे.
पाणी
मस्त चुरून खावा.
झाले, छान झाले जेवण.
छान झालं ना मावशी?
छान झालं.
मग आहे का, वाटते का आखाड पार्टी?
मस्त.
हा वाटली का आखाड पार्टी? तर खरं सांगू, खाणाऱ्याला खायला द्यायला पाहिजे, इथं थांबवायला नाही पाहिजे आपण. तर आज ह्यांच्या चेहऱ्यावर हसू बघा किती आहे आणि प्रसन्न आहे. त्यांना वाटतं ते खायचे ते खावा, जसं राहायचंय तसं राहावा. आणि आज मस्त जेवताय. आणि आता बघू गणपती वगैरे सगळं झाल्यावर दोन तीन महिन्यांनी, पण मी आज दिलं बाबा काही का असं म्हटलं मी देणार. काय का नाही वत्सला मावशी?
हो,
मॅडम तुमचा हट्ट पुरवला का नाही आतापर्यंत?
सगळं पुरवलंय.
हा
आमच्या घरच्यांनी नाही पुरवलंय मॅडम, पण
ताई बरोबर आहे.
असं नाही म्हणायचं, मी घरचीच आहे ना तुमच्या,
मॅडमने पुरवलं.
हाय.
हाय, पण आमच्या घरचं करत नाही मॅडम.
ते तुमचं नशिबाने आले, तुमचं नशीब मोठं आहे, मी काही करत नाही.
हो, खरंच मोठे.
आम्हा तर हसली बाई आज. होय आम्हा हसली, हसली आज हसली. तर असंच भेटूया मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद.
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 धन्यवाद.